पुण्यामध्ये नरेंद्र मोदींची सोमवारी सभा आहे आणि पुण्यात रेसकोर्स मैदानावर मोदींची सभा असणार आहे. पुण्यामध्ये राजभवन या ठिकाणी सोमवारी पंतप्रधान मोदी मुक्कामी असणार आहेत, तर मंगळवारी मोदी हे सोलापूर, वेळापूर आणि सातारा या ठिकाणी सभा घेण्याची शक्यता आहे. पंतप्रधानांच्या पुढच्या महाराष्ट्रातल्या सभांचं वेळापत्रक सध्या समोर येताना दिसत आहे आणि त्यानुसार येत्या सोमवारी पुण्यामध्ये पंतप्रधान मोदींची सभा होती. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, पुण्यामधलं सभेचं ठिकाण बदलल्याचं कळतंय, काय तपशील आहे?
यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुण्यातली सभा ही सर परशुराम महाविद्यालयाच्या मैदानावर होती अशा पद्धतीची शक्यता होती. मात्र आता जी ताजी माहिती मिळते त्याप्रमाणे पुण्यात नरेंद्र मोदींची होणारी सभा ही रेसकोर्सवर होणार आहे. पुणे सोलापूर महामार्गावर रेसकोर्सचं मोठं मैदान आहे. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लोक या मैदानावर जमू शकतात. यापूर्वी एसपी महाविद्यालयावर जिथे सभा घेण्याचं ठरत होतं तिथे लोकांची गर्दी जास्त होईल, जागा पुरणार नाही अशा पद्धतीची चर्चा झाली. कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून तशा पद्धतीचा फीडबॅक देण्यात आला आणि आता जी माहिती मिळते, सोमवारी जी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे ती रेसकोर्सच्या मैदानावर होईल अशा पद्धतीची माहिती. आपण जर बघितलं असेल तर यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वेळोवेळी जे दौरे केले त्यावेळी एसपी महाविद्यालयाच्या मैदानावर पंतप्रधान मोदींचे कार्यक्रम झाले. मात्र जो प्रतिसाद एकूण पाहायला मिळाला तिथे लोकांची गर्दी आणि गर्दीचं नियोजन हाताबाहेर परिस्थिती जाऊ नये यासाठी म्हणून सभेचं ठिकाण बदलल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोमवारी मुक्कामी राजभवन इथे पुण्यात असतील. इतकंच नाही तर दुसऱ्या दिवशी ते सोलापूर, त्यानंतर वेळापूर आणि साताऱ्याचा देखील दौरा करणार असल्याची माहिती मिळते.
निश्चित,
अमोल.
नक्की, धन्यवाद ज्ञानेश्वर या सविस्तर माहितीबद्दल.